चला तर मंडळी, तुमच्या घरामध्ये पालेभाज्या बघता क्षणीच नाक मुरडतात का? विशेष म्हणजे मुलं. तर चला, खास रेसिपी ही त्यांच्यासाठी. मुलं आवडीने आठवड्यातून दोनदा ही भाजी नक्की टिफिनमध्ये नेतील. तर चला, मंजूच्या घरच्या स्वादमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की एकदा बघा, तुमच्या घरामध्ये मुलांना शंभर टक्के आवडेल. तर चला, आज एक पालकची भाजीची गड्डी घेतली, ती स्वच्छ निवडली, पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. एक कढाई घेतली, कढाईमध्ये किमान एक तांब्या पाणी घातलं. नंतर जी आपण एक गड्डी स्वच्छ निवडलेली धुतलेली होती ती त्यामध्ये टाकून घेतलं आणि एक उकळी येईपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. फक्त एकच उकळी आली पाहिजे, जास्त उकळी येऊन देण्याची गरज नाही. तर चला आता पुढील रेसिपी बघूया. त्यासाठी घेतलं एक मिक्सरचं भांडं, त्यामध्ये घातलं किमान पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, नऊ ते दहा हिरवी मिरची, दोन चमचे जिरं घातलं, दोन चमचे ओवा घातला आणि हे मिश्रण अगदी आबडधोबड आपल्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. खूप जास्तीचं बारीक पण नाही, खूप जास्तीचं जाड पण नाही. तर चला, पालेभाज्याला पण मस्त पालक भाजीला उकळी आलेली आहे. आता काट्या चमच्याने पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही पूर्ण भाजी घेणार आहे आणि त्याची एक ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. एकदम मस्त जो उग्र वास असतो पालक पालक भाजीचा तो पूर्णपणे
तो पूर्णपणे निघून जातो आणि पालकपुरी खायला खूप भारी लागते. या पद्धतीनुसार काट्या चमच्याने अगदी पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पालक भाजी काढून घेतली आणि मिक्सरमधून अशी त्याची एकदम प्युरी करून घेतली. हे बघा, या पद्धतीनुसार अगदी प्लेन अशी प्युरी तयार केली, पातळ अशी. या पद्धतीनुसार आपल्याला पूर्ण प्युरी करायची आहे. थंडीच्या सीझनमध्ये इतक्या छान पालेभाज्या आलेल्या असतात ना, त्यामुळे आवर्जून वेगवेगळ्या रेसिपी नक्की करत जा. तर चला, आता एक परात घेतली, त्यामध्ये किमान दोन वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. अगदी घरचं साहित्य असतं या पुरीसाठी. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ प्रत्येकाच्या घरात आहे, त्यामुळे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ असं याचं प्रमाण राहील. कोणतंही भांडं घ्या तुम्ही. तर चला, आता एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि जो आपण आबडधोबड मसाला फिरून घेतलेला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि थंडीच्या सीझनमध्ये तीळ हे आवर्जून खाल्ले जातात, पण पालकपुरीमध्ये थंडीचं सीझन नसलं तरी पण तीळ टाका, म्हणजे खूपच भारी लागेल. तर चला, चार चमचे आपण तीळ टाकूया आणि हे पूर्ण पीठ जे आहे ना ते पालक प्युरी टाकून हळूहळू करून मस्त असं भिजून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनुसार अगदी थोडं थोडं टाकत मी पीठ भिजून घेतलेलं आहे. हिरवागार मस्त असा रंग त्या पिठाला येत चालतो आणि पीठ आपल्याला घट्टच भिजवायचं आहे, खूप जास्त असं पातळ भिजवायचं नाही आहे. या पद्धतीनुसार भिजवा.
हळूहळू करत पूर्ण पालकची प्युरी मी त्यामध्ये टाकून घेतली आणि हे पीठ भिजवून घेत आहे. या पद्धतीनुसार अगदी दाब देऊन घट्ट असं पीठ भिजवलं. खूप पातळ भिजवलं तर पुरीचा जो कुरकुरीतपणा राहतो तो थोडासा कमी होतो आणि पुरी खायला थोडीशी लूज पडते. आता पुरी लाटताना थोडंसं पोलपाटला अगोदर तेल लावून घ्यायचं, त्यानंतर पुरी लाटायची. पण पुरीला जर तेल लावताना तुम्ही ही पद्धत वापरत असेल तर ही चुकीची आहे. पूर्ण पुरी तयार झाल्यानंतर वरून जर तीळ लावायचे ठरलं तर या पद्धतीनुसार लावले तर तळताना ते पूर्णपणे बाहेर त्या कढाईमध्ये सुटून जातात. तर काय करायचं, छोट्या साईजची ज्यावेळेला पुरी असते त्यावेळेलाच त्यावरती तीळ लावायची, थोडंसं पो बोटाने प्रेस करायचं आणि हळूवार करत या पद्धतीनुसार पुरी लाटून घ्यायची. हे बघा, पूर्णपणे तीळ मध्यभागी गेलेले आहे. आता पुरी आपण तळायला घेऊया. तेलाचा ताव अगदी मध्यम पाहिजे. कुरकुरीत आवडत असेल तर तुम्ही मध्यम ठेवा आणि नरम आवडत असेल तर फुल गॅसवरती तळल्या तरी चालेल. एकदम मस्त बघा, मस्त अशा टम्म फुगणाऱ्या अच्छ्या पुऱ्या तयार झालेल्या आहे. मग चला, आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी करा, मुलांना करून खाऊ घाला, खूप आवडीने खातील. बाहेरचे पदार्थ शक्यतो मुलं टाळण्याचा प्रयत्न करतील आणि घरच्या घरी अशी या पद्धतीनुसार रेसिपी घेऊन जातील. तर चला, एकदम मस्त झालेलं आहे. तुम्हाला पुरी कशासोबत खायला आवडते ते माहिती नाही, पण ही पुरी तशी पण खाल्ली ना तरी पण भारीच लागते. पण मी आज त्यासोबत थोडासा टोमॅटो सॉस आणि दही घेतलेला आहे. आवडत असेल तर चटणी घ्या. तर चला, बाय बाय.